स्वातंत्र्यवीर vinayak damodar sawarkar यांचे नातू रणजित सावरकर यांच्या नव्या पुस्तकामुळे एक वाद निर्माण झाला आहे. रणजित सावरकर यांच्या एका पुस्तकाचं नुकतंच New Delhi येथे प्रकाशन झालं आहे. महात्मा गांधी यांची आज 30 जानेवारी रोजी पुण्यतिथी आहे आणि त्याच दिवशी खरं तर रणजित सावरकर यांच्या प्रकाशित झालेल्या नव्या पुस्तकामुळे वाद निर्माण झाला आहे. महात्मा गांधीजींची हत्या नथुराम गोडसे यांनी केली नाही असा दावा या पुस्तकात करण्यात आला आहे. विशेष म्हणजे रणजित सावरकर महात्मा गांधीजींच्या पोस्टमार्टमवर सुद्धा त्यांनी आक्षेप नोंदवला आहे. रणजित सावरकर यांनी लिहिलेलं Make Sure Gandhi Is Dead या पुस्तकाचं New Delhi येथे प्रकाशन झालं, पण प्रकाशनानंतर लगेच त्यांचं नवं पुस्तक वादाच्या भोवऱ्यात अडकलं आहे. नथुराम गोडसे याने झाडलेल्या गोळ्या आणि महात्मा गांधीजींच्या शरीरात आढळलेल्या गोळ्या ह्या वेगवेगळ्या होत्या असा दावा त्यांनी पुस्तकाच्या मार्फत केला आहे. रणजित सावरकर यांचे वकील virendra ichalkaranjikar यांनी या पुस्तकावर प्रतिक्रिया दिली आहे. ते म्हणाले की कायदेशीर बाबींचा विचार करूनच आम्ही पुस्तक प्रकाशित केलं आहे. रणजित सावरकर यांनी महात्मा गांधीजींच्या हत्येबाबत केलेल्या दाव्यावरून त्यांच्या पुस्तकामुळे नव्या चर्चा होतात की हा विषय इथेच संपुष्टात येतो हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. अशाच नवनवीन आणि ताज्या अपडेटसाठी टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. धन्यवाद.